श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे पिठोरी अमावस्या आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला भरपूर महत्त्व दिलं जातं. पिठोरी अमावस्येला अनेक घरामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य ठेवतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या 64 रूपांची पूजा करण्याचीही तरतूद आहे. हे व्रत विशेषतः मुलांच्या जन्मासाठी आणि मुलांच्या सुख समृद्धीसाठी पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी अमावस्या म्हणतात. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 सुरू होईल, तर ती 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 संपेल. अशा परिस्थितीमध्ये 22 ऑगस्टला आपण पिठोरी अमावस्येचे व्रत हे पाळायचं आहे. तर 23 ऑगस्टला शनि अमावस्या आहे, त्यामुळे या दिवशी देखील आपण उपाय सेवा हे नक्कीच करू शकता. पिठोरी अमावस्येला पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काही खास उपाय केले तर पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. सकाळी स्नान केल्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या नावाने तीळ, पाणी आणि फुले अर्पण करा. यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच गंगा, यमुना किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्यानंतर पूर्वजांचे स्मरण करणे अत्यंत शुभ समजले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. त्याचसोबत त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा जप करत आंघोळ करा. यामुळे पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करा, त्याला जल अर्पण करा आणि दिवा लावा. या उपायाने पितृदोष शांत होतो. तसेच या दिवशी गरजू आणि ब्राह्मणांना जेवण दिल्याने पितरांना समाधान मिळते आणि पितृदोष दूर होतो. तसेच तीळ आणि धान्य दान करा. तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुखशांती टिकून राहते. पिठोरी अमावस्येला मातृ अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी मुले असलेल्या महिला दुर्गादेवीची पूजा करतात आणि त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध केल्याने घरात सुख शांती येते आणि पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात. शास्त्रानुसार या दिवशी दान आणि पुण्यकर्म केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनातील अडथळे देखील दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, तसेच आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य आणि गरिबी दूर होण्यासाठी, तसेच आपण एखादं घर बघत असतो, त्या घरामध्ये ऑलरेडी श्रीमंती असते, पण तरी पण त्या घरामध्ये पैसा हा येत असतो. तसेच त्यांच्या मुलांची देखील प्रगती होत असते. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्याचसोबत कुलदेवीची सेवा देखील केली जाते.
त्यामुळे त्या घराची प्रगती होत असते. उलट आपल्या घरामध्ये मुलांचे विवाह जुळून येत नाही किंवा अनेक समस्या असतात. आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये आपल्याला सहसा यश मिळत नाही. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पितरांचा, आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. आता जेव्हा आपण आपला मुख्य दरवाजा उघडणार आहोत तर तेव्हा आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडनं आपण पाणी शिंपडायचं आहे. अगदी माठ भरून ठेवत असाल, मडकं असेल तर त्यामधील पाणी घ्यावं, मातीच्या भांड्यातील पाणी घ्यावं आणि ते नसेल तर अगदी शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे, कारण की आपले पूर्वज हे आपल्या उंबरठ्यावरती येऊन थांबतात आणि जर आपण तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात आणि ते अमावस्येच्या दिवशीच येत असतात. त्यामुळे आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या उंबरठ्याजवळ आपल्या पूर्वजांचं, आपल्या पितरांचं नाव घेऊन पाणी आवर्जून शिंपडायचंच आहे. यामुळे पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो, तसेच त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळत असते. आता यानंतर या दिवशी आपण एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, तसेच त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका, काळे तीळ टाका, एक सफेद फूल टाका आणि हे पाणी घेऊन आपण घराच्या बाहेर जायचं आहे किंवा अगदी टेरेसवरती गेला तरी पण चालेल. दक्षिण दिशेकडे तोंड करून आपण हे पाणी टाकायचं आहे. आपल्या पूर्वजांचे स्मरण करत हे पाणी टाकावं. मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. यामुळे देखील आपले पूर्वज हे प्रसन्न होत असतात. या दिवशी आपल्याला जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा आपण आवर्जून करायच्याच आहे. यामुळे आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. आता या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये 2 दिवे लावायचे आहे आणि आपल्याला बाहेर देखील दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. या दिवशी नदीकाठी, तलावाकाठी देखील आपण एखादा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे देखील तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा नदीकाठी, तलावाकाठी तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील आपल्याला पितृदोष हा दूर होत असतो. तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पिंपळाच्या झाडावरती देखील वास करत असतात. त्यामुळे कणकेचा चौमुखी दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ देखील प्रज्वलित करू शकता. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आणि यांचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. आता या दिवशी आपण घरामध्ये कुठे दिवा प्रज्वलित करायचा आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपण कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आहे. आपण अगदी पिठाचे दिवे बनवले असतील तर त्यातील एक दिवा घेतला तरी पण चालेल. फक्त पूर्वजांचं नाव घेऊन तो दिवा घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य असेल तर चौमुखी दिवा बनवला तरी पण चालेल. किंवा जेव्हा आपण सिंगल दिवा बनवत असतो तर त्या दिव्याची दिशा ही दक्षिण दिशेला असली पाहिजे. मग घरामध्ये तुम्ही दक्षिण दिशेला प्रज्वलित करू शकता किंवा अगदी घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला जरी हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढला आहे, त्यावरती अखंड तांदूळ ठेवले आहे, त्यावरती हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकू शकता. मग त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकली तरी पण चालेल. दुहेरी वातीची एक वात करायची आहे, त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला फूल व्हायचं आहे आणि हा दिवा घेऊन आपण घरामध्ये दक्षिण दिशेला जायचं आहे. तिथे आसन घेऊन बसायचं आहे किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला जर गेला तर तिथे देखील आपण आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. आता आपण दिवा प्रज्वलित केला आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित असतात. 11 काळे तीळ घ्या किंवा 21 काळे तीळ घ्या. हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आपल्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं घेत तुम्ही हे काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता यानंतर सर्वात प्रथम आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे. पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. तसेच आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तसेच आपण तिथे बसून पितृस्तुती पठण करायची आहे किंवा अगदी श्रवण केली, मोबाईलवरती लावून दिली तरी पण चालेल. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. या सेवा आपण करायच्याच आहे. आता सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपण आपल्या पितरांसमोर व्यक्त करायची आहे. मुलांचा विवाह जुळून येत नाही किंवा इतरही काही समस्या असतील तर आपण म्हणायचं आहे की तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? रात्री 12 वाजेपर्यंत दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर रात्री 12 वाजेपर्यंत दिवा प्रज्वलित ठेवा किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी 7 वाजता दिवा प्रज्वलित केला तर कमीत कमी 2 तास तरी हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला घरामध्ये आणखीन एका ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्या ठिकाणी देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो. तर आपल्या घरामध्ये आपण जिथे माठ भरून ठेवतो, हंडा भरून ठेवतो, जिथे पण पाणी भरून ठेवतो तर पाण्याच्या ठिकाणी पूर्वजांचा वास असतो, तिथे देखील अशाच प्रकारचा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. मातीच्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाका, त्यामध्ये देखील थोडेसे काळे तीळ टाका, दिव्याला हळदी कुंकू लावा.
दिव्याला फूल वाहा, दिवा प्रज्वलित करा. आता हा दिवा आपण माठाजवळ किंवा अगदी मडक्याजवळ जे काही तुम्ही पाणी भरून ठेवत असतात त्या वस्तूजवळ ठेवायचा आहे. आता तिथे ठेवल्यानंतर देखील आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे, तसेच पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष असतो तर तो पितृदोष हा दूर होत असतो. कारण की आपल्या पूर्वजांची सेवा करणे हे खूप गरजेचं आहे. पूर्वजांची सेवा केली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता या दिव्यांचं नंतर काय करायचं, तर आता अमावस्येच्या दिवशी अगदी आपण पिठोरी अमावस्येला हे दिवे प्रज्वलित करू शकता. पिठोरी अमावस्येला जर तुमच्या लक्षात राहिले नाही तर दुसऱ्या दिवशी देखील amavsya आहे आणि दुसऱ्या दिवशीची amavsya ही शनि अमावस्या आहे, तर या अमावस्येला देखील तुम्ही हे दिवे प्रज्वलित करू शकता. आता हे दिवे आपण दुसऱ्या दिवशी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केले तरी पण चालेल. यामुळे आपला पितृदोष दूर होतो, घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.